<laughs> लाईक करा, सबस्क्राईब करा. तर ही टीम आहे आमची पाखरा आजाद केलं तुलाच्या. आम्ही शूटला आलेलो आहे.
पण आता बदली ड्रायव्हर चांगली जोरात चाललेली आहे.
मी पण जाणार आहे त्यांच्या बरोबर आंटीच्या रोलला.
या या, सगळेजण या.
तर पूर्ण ब्लॉग बघा.
आले की पण आश्रमचा परिसर येतो ना, त्यामुळे काय होतं की लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन काय आहे की आणि तुम्हाला म्हणलं तुम्ही सत्संग घ्या, भजनाची काय शूट असेल तर घ्या, काय अडचण नाही. देवाच्या असलं आम्हाला भजन गाणं दाखवा, शूट दाखवा आणि पहिल्यांदा तुम्ही कोर्स करा भजन, तो नियम आहे. आम्हाला संस्था सांगता येते ना.
चला चाललोय आता एंट्री. बघा लोकेशन कसं आहे इथं गाण्याच्या शूटला. हे पुढं हिरो गेलेत, आपल्या माधवीताई पण गेलेत. सांगा लोकेशन कसं आहे, किती छान आहे बघा. इथं शूट करणार आहे आम्ही. हॉटेल खत्ताळवाडा. हिरोईन बसली.
खास खास नाकाला लागलं तोंडाला.
काकाचं घ्यावं चांगलं कसं म्हणतो
नाही नाही, खास खास आलं. ऍक्शन फेकून दिले.
राग हा तुम्ही हे करा. हसा, दिल खुश की हसा. चाटा हा.
तुम्ही रागाला जावा.
चाटा ए.
हा, थांबा थांबा थांबा.
चाटा.
इथं महायुद्ध होणार.
बरं ऐका आता, ऋषीबा फक्त चाटा म्हणताना कोणच म्हणणार ना बस. ऋषीबा तुम्ही म्हणा आता.
रेडी?
पण थांबा की.
बोला. पहिल्यापासून नंतर सांग.
असं चाटायचं.
हा, बोला. कट्टो आहे चाटायचं.
हा, वा वा मेरे त्याच्यामुळंच मी ऋषीभाऊला सोडित.
रेडी?
बर
ऍक्शन.
सिरियस होतो, रोमॅन्टिक.
सांगतो.
रोमॅन्टिक. ओके, कट. आता बोट भरा थोडं.
आता आता खायचं तुम्हाला, प्यायचं.
असे बोट पुसले.
बसले का?
ऍक्शन. हा, वरचे वरच्या, बस, हा बस, स्माईल.
त्यांच्याकडे बघूनच ते करा.
टाटा.
अयो.
बोट अख्खं तोडत गेले मग काय जातं नुसतं शेणात टेकत होता.
त्यांचं आहे नाही, तसं
मग नुसतं शेणा टाकलं होता, अख्खंच तोडत गेले.
सर बघा की आज ऊन पडलंय अहो, रोज पडत नाही का नाही?
पाऊस गेला आपल्याकडे.
पाऊस येणार आहे.
काय लय गेला, पडला लय उगा. पूर पूर आला आपल्या इकडं.
पुण्यात तर पण धरणं तर भरले का नाही?
ये आली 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 आली.
या मग या.